ईडीचा वापर हत्यार म्हणून विरोधकांसाठी होतोय- शरद पवार. कालचा तीस हजार घरांचा प्रकल्प हा आडम मास्तर यांच्या मेहनतीचा प्रकल्प होता आणि विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची भूमिका आहे. पंधरा हजार घरं करण्यात आली, पन्नास ते साठ हजार लोक घरांसाठी त्या सोहळ्याला आले. पण ही आमची लोकप्रियता आहे असं समजू नये. तरुणांमधील असलेली बेरोजगारी आणि महागाई संदर्भात ओझरता उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांना सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठीचे काही प्रश्न आहेत. सोलापूर औद्योगिक नागरी होती, त्यासाठी नवे उद्योग उभे करण्याची गरज आहे. औद्योगिकरणामध्ये नीट लक्ष देण्याची गरज आहे. सोलापुरात कामगारांची संख्या प्रचंड आहे. इथे प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथल्या लोकांच्या भवितव्यासाठी काही परिणाम झाला नाही. अनिल देशमुख, संजय राऊत यांना ही ईडीची नोटीस आली. अनिल देशमुख यांना सहा महिने आत ठेवून नंतर सोडण्यात आले. कोर्टाने त्यांची सुटका केली. संजय राऊत यांनी काही लिहिलं असेल तर त्याचा राग म्हणून आत टाकले. ईडीचा वापर हत्यार म्हणून विरोधकांसाठी होतोय. मलाही नोटीस आलेली. जर आठवड्याला एखादी बातमी तरी तुम्ही त्या संदर्भात छापता. सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या विचारांशी सहमत नसलेल्यांना नाउमेद करायचं चालू आहे. रोहितला नोटीस आली, यात चिंता करण्याचं कारण काही नाहीये. नरसिंह रावांच्या काळात, मनमोहन सिंह यांच्या काळात असं चित्र नव्हतं. ऑन जागा वाटप. इंडिया आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आहेत. शेकाप डावे प्रकाश आंबेडकर यांच्याशी माझं बोलणं झालंय. त्यांना आमच्याकडे आणण्याचा विचार पक्का आहे. आघाडीची बिघाडी होईल असं काही आम्ही होऊ देणार नाही. जरांगे पाटलांनी दिलेली आश्वासने पाळली नाहीत. ऑन अजित पवार. अजित पवार कुठून आले, त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं? मी हुकुमशाहीसारखं कधी वागलो नाही. मी पक्षात कधी सक्ती केली नाही. Bureau report, Tej Marathi news.
साहेब, आज दोन दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कालच सोलापूर येऊन गेले, आज आपण आहात. काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याचं निमित्त आहे? खरं तर वेगवेगळे मेळावे देखील होणार आहेत, काय प्रयोजन आहे?
मी तर माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो आहे. काल प्रधानमंत्री इथं होते आणि साहजिकच आम्हा सगळ्यांना उत्सुक्य होतं ते काय भूमिका घेतात, काय भूमिका मांडतात. त्या प्रकल्पाचं उद्घाटन त्यांनी केलं. माझ्या मते मी जी बातम्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या, या प्रकल्पाचं शंभर टक्के श्रेय हे आडम मास्तर आहे. आणि ते आजच नाही, अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, मला वाटतं हा तिसरा टप्पा आहे.
तिसरा टप्पा.
आणि सामान्य माणसाला, विशेषतः कष्टकऱ्यांना, विडी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष आडम मास्तर हे सातत्यानं प्रयत्न करत होते. आणि कालचा हा प्रकल्प हा त्यांच्या मेहनतीचा प्रकल्प. मला असं वाटलं होतं की ठीक आहे, राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात, विचारधारा वेगळी असते, पण विधायक कामं काही वेगळी असतात. हे विधायक काम होतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी प्रधानमंत्री चार शब्द जर चांगले बोलले असते, त्यांना प्रोत्साहित केलं असतं तर ते शोभून दिसलं असतं. पण प्रत्येक ठिकाणी मग हे डाव्या कम्युनिस्टांचे आहेत का उजव्या कम्युनिस्टांचे आहेत का आणखीन कोणतरी आहेत, असं जर कुणी मनात ठेवलं तर विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची जी भूमिका हवी आहे तर ती या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि ही काही गोष्ट चांगली झाली नाही. याच्याशिवाय एक गोष्ट चांगली झाली, हजारो लोक त्या ठिकाणी आले. साहजिकच आहे की समजा किती घरं, दहा हजार का वीस पंधरा हजार गेलं, एका घरातील तीन लोक जरी आले, कारण घर हा आयुष्याचा ठेवा आहे, त्यामुळे तीन किंवा चार लोक झाले तरी पन्नास साठ हजार लोक हे त्या ठिकाणी होते.
पंधरा हजार होते.
आणि त्यामुळे एवढे लोक जमले याचा अर्थ आमची लोकप्रियता आहे असं समजून जर कोणी भूमिका घेतली तर ती कितपत योग्य याचा विचार त्यांनीच करावा. आणखी एक तिथं बातमी मला वाचायला मिळाली की प्रधानमंत्री फार भावनाच झाले. ठीक आहे, हा व्यक्तिगत त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये त्यांना अशा प्रकारचा निवारा मिळाला असता तर आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसतं. पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही. एका बाजूला निवारा तो देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ते याचा विचाराची आवश्यकता होती, आणि दुसऱ्या बाजूला आज या देशातल्या सर्वसामान्य लोकांच्या समोर विशेषतः तरुणाई जी आहे त्यांच्यात असलेली बेकारी, सामान्य माणसाच्या कुटुंब चालवायला त्रास होणारी महागाई, या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ओझरता उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं. पण ते प्रश्न न न मांडता, त्याच्यावर भाष्य न करता भावना होण्याची भूमिका हा मूळ प्रश्नाच्याकडून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी याचं झालेली दिसते. तर ठीक आहे, आणि तिसरा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जो राहून गेला असं वाटतं, मुख्यमंत्री होते नाही तर तर या दोघांच्या असताना सोलापूर शहर, सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न आहेत. विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक लक्ष द्यायची गरज आहे. आता आमचे काही सहकारी इथं बसले की आज ते आय टीचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी बरेच प्रयत्न करतात. मला असं दिसतंय कदाचित एखाद्या महिन्यात किंवा दीड महिन्यात एक आय टीच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी पूर्ण केले. एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते. प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोलापूर हे एकेकाळची औद्योगिक नगरी, कष्टकऱ्यांची नगरी. आज इथल्या जुन्या काळाच्या ज्या मिल होत्या त्या सगळ्या आता बंद झालेल्या आहेत. नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी चाळीस पन्नास हजार तरुण सोलापुरातून त्या ठिकाणी कामाला येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात नाही सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे. मला असं वाटतं की त्या औद्योगिकरणाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं औद्योगिकरणाला त्या औद्योगिक क्षेत्रात काम करणारे, कष्ट करणारे कामगार लागतात. इथं कामगारांची संख्या प्रचंड आहे, त्याची काही कमतरता नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक द्यायची आवश्यकता होती. पण त्याही प्रश्नाकडं त्यांनी बघितलं नाही. आणि त्यामुळे ठीक आहे, प्रधानमंत्री आले, मुख्यमंत्री आले, अनेक मंत्री आले आणि गेले. त्याचा इथल्या भल्याच्यासाठी फायद्यामध्ये काय फायदा त्याचा विचार केला तर त्याचं काही समाधानक चित्र या ठिकाणी दिसत.
दादा साहेब आलेले आहेत, काय नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे? कारण आधी म्हणजे तुम्हाला आली, नंतर आता रोहितदादांना आली, म्हणजे ज्येष्ठांना आणि
ते अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आज टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकले. आता अनिल देशमुखांच्या आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेला देणगी घेतली त्याची शंभर कोटी पंच्याहत्तर.
चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना सहा महिने आत टाकलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने काहीतरी पन्नास लाख का एक कोटी देणगी दिली. आरोप होतं काय शंभर कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला सहा महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठलं तरी कुणाचं तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचं हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचं कायमचं दिसतं. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला मी नोटीस दिली तो जास्त येतो. आता आल्यावर सगळे हात जोडत खाली घेऊन आता आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस दिल्या. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की फला विचारे नावाचे एक आमदार कोकणाचे, त्यांच्याकडे हे झालं.
राजन सर,
आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना यानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम. आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आलेली, दुसरं काही नाही आणि त्याची काही चिंता नाही.
पुढची भूमिका अ, कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहेत पक्ष म्हणून रोहितदादांच्या पाठीशी असेल?
प्रश्न असा आहे, प्रश्न एकट्या रोहितदादांचा नाही, सगळ्यांचाच आहे की ज्यांच्या विरुद्ध रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते.
हं. अ, साहेब, खरं तर शहरी भागातही माहीत नव्हतं, मात्र आता अ, ग्रामीण भागातल्या लहान मुलांना देखील ईडीचा धाक दाख लहान मुलं एकमेकांना ईडीचा धाक दाखवतायत. अगदी अ, म्हणजे तालुक्याच्या नेत्यांपासून ते राष्ट्रीय नेत्यांपर्यंत ईडीचे नोटिसांचं सत्र सुरू आहे. अ, अभिजित दादांना पण वेगळ्या पद्धतीनं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ते सांगितलं ना, तुम्हाला सांगितलं ना की या आयुधाचा संबंध राजकीयदृष्ट्या वेगळी मतं मांडणाऱ्यांना नाउमेद करणं, तिथं दहशत निर्माण करणं, याच्यासाठी हा वापर करणं हा कार्यक्रम चालतो. याच्या आधी सरकार होती, त्यांच्या काळात कधी नरसिंहरावच्या काळात मी त्यांच्या मंत्रिमंडळात होतो, आम्हाला कधी ईडी माहीत नव्हतं.
हम्म.
त्याच्यानंतरच्या काळाची ग्राउंड बघितलं, देवेगौडाचं बघितलं, गुजरातचं बघितलं, या कुणाच्याही कालखंडामध्ये हे चित्र नव्हतं, मनमोहन सिंगाचं नव्हतं. आज सातत्यानं एकच पक्ष सत्तेवर आल्याच्या नंतर या आयुधांचा वापर करतो. शेवटी लोकांच्यातच जावं लागेल आणि या प्रवृत्तीला विरोध करावा.
साहेब, इंडिया आघाडी.
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
त्याचं त्यांचं मत आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय सांगणार
ते पण जरांगे पाटलांचं जे काही अ, त्यांची मागणी आहे ते हाताळण्यामध्ये सरकार कुठेतरी अपयशी पडते, कारण सातत्याने आश्वासनं त्यांना मिळत आहेत. काल त्यांचं अ, त्यांनी देखील प्रतिक्रिया दिली की केवळ आश्वासनाने आमचं भागत नाही, आम्हाला ठोस निर्णय पाहिजे, अन्यथा आम्ही आजपासून मोर्चामध्ये ठाम आहोत. आज ते मुंबईला जात आहेत. काय अ, सरकारचं कुठं चुकतंय?
माहीत नाही. त्यांनी त्यांचा आळ चोरी कोणते एकाने त्यांचं एक विधान छापलं आहे की त्यांचा उपवास शोधायला दोन मंत्री गेले होते आणि त्या दोन मंत्र्यांनी त्यांना काही आश्वासनं दिली होती, ती आश्वासनं पाळलेली नसावीत असं दिसतंय. कारण त्यांचं स्टेटमेंट असं आहे की माझा उपवास शोधायला जे आले आणि ज्यांनी माझ्याशी विचारविनिमय केला आज ते का पुढे येत नाहीत. याचा अर्थ त्या चर्चेत काहीतरी त्यांनी कमिटमेंट केले असावेत, मला माहिती नाही, पण त्याची पूर्तता नाही, त्यामुळे ते तोंड दाखवत नाहीत आणि त्याच्याबद्दलची नाराजी जरांगेंनी व्यक्त केली असं दिसतं. साधारणतः असं आहे की आम्ही एक कमिटी केली, त्या कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जयंत पाटील आणि हे आपले
नाना.
त्यांचं
जितेंद्र
जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील हे आमच्याकडनं, काँग्रेसकडनं अशोकराव चव्हाण आणि नाना पटोले आहेत, शिवसेनेच्याकडून हे जे राऊत आहेत संजय ते आहेत.
नाना पटोले.
आणि आमची अशी इच्छा आहे आणि चर्चा आम्ही आपसात केली की आम्ही याच्यामध्ये डाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत, उदाहरणार्थ शेतकरी कामगार पक्ष किंवा लेफ्ट अँड राईट कम्युनिस्ट, आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित जे संघटना आहे, प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालची, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंचे बोलणं झालं आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा पक्का आहे. लवकरच त्या संबंधीचा अंतिम निर्णय होईल आणि या सगळ्या समूहाच्या वतीनं उद्याच्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची. साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली, मी त्या चर्चेत नाही आहे, पण जे आमच्या सरकारने मला रिपोर्टिंग केलं की अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्या अठ्ठेचाळीसच्या ठिकाणी जवळपास पस्तीस छत्तीसवर एकमत आहे आणि बाकीच्यांची चर्चा त्यांची चालू होईल.
सर,
करताना असं बोललंय की वयस्कर वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही. अप्रत्यक्षपणे तुमच्यावर टीका केल्यासारखं.
तुझं काय
हां,
तुझं काय
नाही, वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय अजित पवार यांनी भाषणात.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं चालू प्रश्न. याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं.
साहेब,
आज आम्ही सांगू शकत नाही कारण ती चर्चा अजून झाली आहे.
कारण तुमची मध्ये बांधणी चालू होती राष्ट्रवादीला इथली जागा घ्यायची.
आमची डेफिनेटली या जिल्ह्यात आम्हाला अधिक लक्ष घालायला संधी आहे असं वाटतं, पण आघाडीला काही त्रास होईल, आघाडीची बिघाडी होईल असं आम्ही काही होऊन द्यायला नाही.
साहेब, जरांगे जरांगे पाटील.
पवार परवा त्यांनी अशी टीका केली की पवार साहेबांनी पक्षाची जी पक्षातील जी काही लोकशाही आहे लोकशाही आहे ती पायदळी तुडवली अशी टीका केलेली आहे. खरं तर आपल्या बाबतीत अशी टीका होणं कितपत योग्य आहे? कारण
पण तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठे दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशाही हुकुमशाही पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा. आणि आम्ही सगळे एका विचाराने आपसात बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो.
ओके,
की तुम्ही यायची होती ते आले का?
आले का?
आले आले आले.
आल्या.
आज आले का?
नाही नाही, इथं इथं आले, हे आले, दोघं तिघं राहिले.
आले सूरज हे राहिले.
ठीक आहे, दोघं
शिंदेला भाजपकडून ऑफर आहे पक्षात येण्यासाठी. काय नक्की या संदर्भात कशा पद्धतीचं?
मला माहिती
साहेब, जरांगे.